आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Rahuri शहराजवळील जोगेश्वरी आखाडा परिसरालगतच्या भागडा डोंगरानजीक निर्जन स्थळी आज मंगळवारी सकाळी मिठाच्या मोकळ्या प्लास्टिक पिशव्या, महिलेच्या गळ्यातील हाराची मणी आणि इतर साहित्य मिळून आल्यामुळं परिसरात एकच खळबळ उडाली होती. त्या ठिकाणी मानवी मृतदेह पुरल्याचा संशय व्यक्त केला गेला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस, महसूल आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी प्रत्यक्ष उत्खननास सुरुवात केली असता सुरुवातीला दिसलेल्या मिठाच्या पिशव्या आणि मण्यांमुळे उपस्थितांची धाकधूक वाढली होती. मात्र काही वेळानंतर समोर वेगळंच चित्र आलं. तिथं मानवी मृतदेह नाही तर वासराचा मृतदेह पुरल्याचं स्पष्ट झालं. या घटनेमुळे परिसरात पसरलेल्या अफवांना पूर्णविराम मिळाला असला तरी हा प्रकार नेमका का आणि कशासाठी केला गेला याबाबत मात्र अद्याप प्रश्नचिन्ह कायम आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास चारचाकी वाहनातून काही जण येऊन वासराचा मृतदेह पुरून गेले अशी चर्चा आहे. पोलिसांनी या संदर्भात अधिक तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage आणि साक्षीदारांच्या मदतीनं संपूर्ण घटनेचा मागोवा घेतला जातोय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.